ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तलवार हल्ल्यातील मुख्य संशयित बंडा शिंदे याला दानोळीतून अटक. अटकेवेळी झालेल्या झटापटीत तीन पोलीस जखमी. कबनूर येथे प्रेमविवाहाच्या कारणातून रेकॉर्डवरील गुन्हेगार वैभव पुजारी याच्यावर तलवारीने वार करून गंभीर जखमी केल्याप्रकरणी बंडा शिंदे याला दानोळी तालुका शिरोळ येथून पोलिसांनी अटक केली. अटक करताना शिंदे आणि पोलिसांच्यात झालेल्या झटापटीत तीन पोलीस जखमी झाले. जखमी पोलिसांना आयजीएम रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. संशयित शिंदे याला न्यायालयात हजर केलं असता तीन दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
चंदूर तालुका हातकणंगले येथील वैभव पुजारी यांनी गावातीलच एका मुलीशी प्रेमविवाह केला आहे. त्याला मुलीच्या कुटुंबियांचा विरोध होता. या रागातूनच मयूर पुजारी राहणार चंदूर, ओंकार पुजारी राहणार तिळवणी, शुभम बोरसे राहणार उदगाव, राहुल कांबळे इचलकरंजी आणि बंडा शिंदे राहणार दानोळी या पाच जणांनी दुचाकीवरून कबनूरला निघालेल्या वैभव पुजारी याच्यावर तलवारीने सपासप वार करून गंभीर जखमी केले होते. या प्रकरणी वैभवच्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात पाच जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला होता. त्यापैकी मयूर पुजारी, ओमकार पुजारी आणि राहुल कांबळे या तिघांना पोलिसांनी यापूर्वीच अटक केली होती, तर उर्वरित संशयितांचा पोलीस शोध घेत होते. या गुन्ह्यातील गुन्हेगार बंडा शिंदे हा दानोळीत असल्याची माहिती मिळताच शनिवारी रात्री शिंदे याला अटक करण्यासाठी पोलीस दानोळीत पोहोचले. यावेळी शिंदे याला पकडताना झालेल्या झटापटीत सुकुमार बरगाले, बाळकृष्ण सूर्यवंशी आणि सद्दाम सनदी हे तीन पोलीस जखमी झाले आहेत. मात्र त्यांनी पलायनाच्या प्रयत्नात असलेल्या शिंदे याला अटक केली. या जखमींना आयजीएम रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. दरम्यान शिंदे याला रविवारी न्यायालयात हजर केलं असता तीन दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष बसमे, इचलकरंजी.